नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी जे संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत ऐश्वर्या अमित बाबर, भाजपच्या उमेदवार. ऐश्वर्या, आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, thank you sir.
नमस्कार. ऐश्वर्याजींचा मी परिचय करून देतो. सुरुवातीला मी पहिला त्यांचा परिचय थोडा आडनावाने करून देतो. ऐश्वर्या अमित बाबर म्हणजे यांचे चुलत सासरे, मोठे सासरे म्हणजे गजानन बाबर, स्वर्गीय गजानन बाबर, जे तीन वेळा नगरसेवक होते, दोन वेळा आमदार होते, एकदा खासदार होते. पिंपरी चिंचवड शहरामध्ये ऐश्वर्या अमित बाबर ह्या त्या घराण्याचा वारसा आहे. त्यांचे दुसरे एक सासरे थोरले मधुकर शेठ बाबर, ते सुद्धा नगरसेवक होते. त्यांचे सासरे प्रकाश बाबर, सासूबाई शारदा बाबर, त्या सुद्धा नगरसेविका होत्या. आणि त्यांचे बाकीचे घरातले सगळे मेंबर हे सगळी इंडस्ट्रियल फॅमिली आहे. औद्योगिक ह्याच्यामधले औद्योगिक उद्योग व्यापारामध्ये अत्यंत प्रगल्भ, मूळचे सातारचे, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये बाबर या नावाचं जे एक ब्रँड नेम आहे त्या ब्रँड नेमच्या त्या प्रतिनिधी आहेत. आणि आता मोहननगर, काळभोरनगर, आकुर्डी हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक चौदा, ह्या प्रभागातून त्या भाजपच्या वतीने उमेदवारी मागतायत आणि बहुतेक त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेले त्या उमेदवार आहेत. मला सुरुवातीला आणि त्यांचा परिचय थोडक्यात दुसरा असा आहे, त्यांचं फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण झालंय. शिक्षण आहे एम ए मध्ये इंग्रजी साहित्य, नंतर पुणे मराठी, हिंदी आणि इंग्रजी या सगळ्या भाषांवर त्यांचं प्रभुत्व आहे. त्याशिवाय भरतनाट्यम, शास्त्रीय संगीत अशी कला अवगत असलेल्या नगरसेविका आपल्याला लाभणार आहेत, हे आपलं भाग्य आहे. म्हणजे महापालिका सभागृहामध्ये आतापर्यंत जेवढे नगरसेवक मी पाहिलेले त्याच्यामध्ये भरतनाट्यम काय, शास्त्रीय संगीत काय, कुठे कोणी दिसलेलं नाही, म्हणून खास मी त्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये. म्हणजे कलात्मक आकर्षक रांगोळी, उत्कृष्ट पेंटिंग या बाकीचे त्यांच्या आवडीनिवडी आहेत आणि त्यांचा राजकारणाचा तो वारसा मी तुम्हाला सांगतो. मला पहिला ऐश्वर्याजी एक सांगा, तुम्ही निवडणुकीच्या राजकारणात आलात कसं, तुम्ही निवडून येणार कसे? म्हणजे आता तुमचे पती अमित बाबर हे सर्वश्रुत आहे, त्यांना सगळे माहिती आहे. तुम्ही घरातून थेट राजकारणात आलात, नेमकं निवडून येणार का तुम्ही, कसे येणार?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. सर तुम्हालाही नमस्कार. मी सौ ऐश्वर्या अमित बाबर, आज प्रभाग क्रमांक चौदा इथून बीजेपी कडने आज उमेद एक इच्छुक उमेदवार आहे मी.
हम्म हम्म
सर ॲक्च्युली बाबर घराणं हे आपलं राजकारणात सगळ्यांनाच माहिती आहे. पिंपरी चिंचवडमध्ये राजकार बाबर घराण्याचा एक राजकारणामध्ये एक विशेष स्थान आहे. आज असं कोणीही व्यक्ती सापडणार नाही की ज्यांना गजानन भाऊंचे नाव माहीत नाही.
बरोबर आहे, माहिती. हम्म
गजानन बाबर हे माझे मोठे सासरे, नक्कीच त्यांचा आता स्वर्गवास झालेला आहे, पण त्यांच्या कार्याची छाप हे आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणामध्ये आज आहे. भाऊंनी तळागाळातल्या माणसांसाठी ह्या शहराच्या उभारणीमध्ये, त्याचबरोबर शहराच्या जडणघडणमध्ये भाऊंचा एक अनमोल सहभाग होता, त्यांचा खूप मोठा वाटा होता. आज कामगार संघटना असो, सहकार क्षेत्राचं अनेको कामे असतील किंवा हातगाडी संघटना असो, व्यापारी संघटना असो, अशा अनेको संघटना भाऊंनी निर्माण केल्या, त्यांच्यासाठी काम केलं.
व्यापारी संघटना, हम्म.
त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर शहरांमधील लोकांसाठी देखील भाऊंनी खूप संघटना उभी केली, त्यांसाठी त्यांनी खूप कामे केली.
स्वतंत्र संघटना उभी केली त्यांनी, बरोबर.
त्यामुळं भाऊंचं एक वेगळंच स्थान आज पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये आहे. त्यामुळं त्यांचा हा समाजसेवेचा आणि राजकारणाचा वारसा मला प्राप्त आहे. आणि त्याचबरोबर माझे दुसरे स्वर्गीय सासरे माननीय मधुकरजी बाबर साहेब हे देखील आकुर्डी कार काळभोरनगर क्षेत्रामध्ये त्यांचं उत्तुंग असं काम आहे. त्याचबरोबर माझे सासू सासरे प्रकाश बाबर साहेब, शारदाताई बाबर, माझे पती अमित बाबर हे देखील राजकारणात आणि समाजकारणात अग्रेसर आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं असा वैभवशाली वारसा बाबर घराण्याला आहे आणि आज त्याचंच प्रतिनिधित्व मी करत आहे आणि तुमच्या पुढे आहे. त्यामुळं मला खात्री आहे की हा वारसा मी उत्तमरित्या पेलू शकेन आणि म्हणूनच मी हा प्रयत्न अगदी फुल कॉन्फिडन्सने करणार आहे.
त्याच्यामुळे तू निवडून येणार अशी तुला खात्री आहे पूर्ण?
पूर्णपणे खात्री आहे, कारण की आज बाबर घराण्याचं योगदान हे खूप श्रेष्ठ आहे आणि आज पंधरा वर्ष झाली लग्नाला. त्यामुळं आज घरात जो समाजकारणाचा समाजकारणाचा एक जो माहोल आहे तो आज कुठंतरी आज माझ्यामध्येही भिनलेला आहे. आणि ह्या सगळ्यांच्या जरी मी एक नवीन चेहरा जरी बऱ्याच लोकांसाठी असेल तरी माझा पाठिंबा हा नेहमीच माझ्या पतींना किंवा आज जे काही होत असतं त्याला नक्कीच आहे. त्यामुळं मला फुल कॉन्फिडन्स आहे की <laughs> की मला नक्कीच लोक संधी देतील.
क्या बात आहे, बेस्ट <laughs> ना.
आणि नुसती मलाच नाही तर आमच्या अख्ख्या पॅनलला, ज्यात आपल्या मिनलताई यादव आहेत, ज्या माजी नगरसेविका होत्या, त्याचबरोबर प्रसादभाई शेट्टी आहेत, त्याचबरोबर कैलासदादा कुटे आहेत, हे आमचं संभाव्य बीजेपीचं पॅनल आहे.
हा माजी नगरसेविका आता शिवसेना. हा हा हम्म, हम्म, हम्म. पॅनल आहे तुमचं. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की आम्हा चौघांना पण लोक आणि पक्ष नक्कीच संधी देईल.
हा, तुमचं पॅनल फायनल झालंय जवळपास, तुम्ही प्रचाराला लागला, तुमचा अर्धा एक प्रचार झालेला दिसतोय मला.
Yes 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 definite.
याच्यामध्ये सांग, तू पिंपरी चिंचवडच्या राजकारणात तुझा हा राजकीय वारसा संपूर्ण सांगितलास, याच्यामध्ये राजकारणातला महिलांचा सहभाग हा फार कळीचा मुद्दा आहे पिंपरी चिंचवडसाठी.
Yes yes yes
जरी ते आता तेहतीस टक्के आरक्षण, पन्नास टक्के आरक्षण वगैरे ते झालं, परंतु प्रत्यक्षामध्ये राजकारणात निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांचा जो सहभाग आहे तो पिंपरी चिंचवड पाहिलं तुला काय वाटतं नेमकं या शहरात?
मला वैयक्तिक असं वाटतं की आज सुशिक्षित आमच्यासारख्या पिढीने ऍक्च्युली राजकारणामध्ये खरंच एंट्री घेतलीच पाहिजे.
अगदी. हम्म, हम्म, हम्म.
कारण की आपण असं बघतो की आज आरक्षणाच्या निमित्तानं बऱ्याच स्त्रिया ह्या सभागृहात जातात, पण फुल कॉन्फिडन्सने किंवा फेथने किंवा तेवढ्या अभ्यासू वृत्तीने ते आपल्या प्रभागाचे प्रश्न मांडत नाहीत.
हम्म, हम्म. मांडत नाहीत. हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या एका गोष्टीमुळं प्रभागाची कामे सुलभरित्या होत नाहीत किंवा ते प्रश्नच मांडले जात नाहीत आणि प्रभागाचा विकास हा कुठेतरी खुंटला जातो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळं मला वैयक्तिक असं वाटतं की सगळ्यात सुशिक्षित, उच्च शिक्षित उमेदवारांनी, एस्पेशली महिलांनी राजकारणात आलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रभागाचा विकास हा खूप उत्तमरित्या होऊ शकतो.
महिलांनी. हम्म, हम्म, हम्म.
कारण की जेवढी आता आमच्या घरी जेवढी राजकारणावर चर्चा असते तर एक प्रामुख्याने लक्षात येतं की महिला सभागृहापर्यंत जातात, पण प्रश्न मांडण्याची जी एक कला आहे किंवा सभागृह मध्ये एक बोलण्याचं जे कौशल्य आहे त्या बऱ्याच जणींमध्ये नाही आहे, कमी आहे, नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. धारिष्ट्य. हम्म, हम्म, हम्म. कमी आहेत. हम्म, हम्म.
तर त्यामुळं सुशिक्षित वर्गाने, सुशिक्षित महिलांनी राजकारणात येणं खूप गरजेचं आहे. आणि कुठंतरी म्हणूनच आज ही संधी जेव्हा चालून आली तेव्हा मी ती एकदम खंबीरपणे ह्या गोष्टीचा म्हणजे हा विडा उचलण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म, हम्म. <laughs> छान. महिलांचा राजकारणातील सहभाग तो किती गरजेचा आहे, त्यातल्या त्यात ऐश्वर्यासारख्या भरतनाट्यम, संगीत, कला, साहित्य, कला, शास्त्र सगळं काही आहे तिच्याकडे. आणि असे जर सभागृहामध्ये नगरसेवक जर असतील ना, तर या शहराची सध्या सर्वात मोठी कमतरता, कमी कुठली आहे, तर वैचारिक प्रगल्भता या शहराला नाही आहे. ती प्रगल्भता यायची असेल तर अशी मंडळी सभागृहात असली पाहिजे. मला तुझा वार्ड कोणता आहे, तू कुठे उभे राहणार? तुझं सांगितलं चौदा नंबर, नेमकं त्या वार्डचं कार्यक्षेत्र कसं आहे, काय सांगू शकतेस? तू फिरले असेल, अभ्यास केला असेल, काय नेमकं?
डेफिनेटली, हो हो, नक्कीच नक्कीच. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आकुर्डी, काळभोरनगर, मोहननगर, दत्तवाडी, विवेकनगर, आपला दवा बाजार, रामनगर असा हा संपूर्ण एरिया समाविष्ट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर जवळजवळ एक तीस ते चाळीस टक्के ही बैठी घरं आहेत, चाळी आहेत. त्याचबरोबर इतर एरिया हा कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणा किंवा बिल्डिंग्स म्हणा, सोसायटीज म्हणा याचा आहे. तर त्यामुळं कार्य आपण क्षेत्र जे म्हणतो किंवा तर ते खरंच मोठं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आकुर्डी साईडचा जो भाग आहे तर जवळजवळ ते thirty six thirty seven thousand मतदान आहे किंवा बत्तीस तरी.
हा, हा, हा.
आणि इकडं आपल्या मोहननगर, काळभोरनगर इकडच्या भागामध्ये एक twenty six to twenty seven thousand हे मतदान आहे.
अच्छा,
त्यामुळं जवळजवळ एक fifty six to fifty seven thousand हे वोटिंग ह्या प्रभागाला लाभलेलं आहे.
तू किती मतदारांपर्यंत पोहोचलीस आतापर्यंत?
आतापर्यंत सर ऍक्च्युली बाबर घराण्याचं नाव तर हे सगळ्याच म्हणजे तो तर आहेच.
नाही, तो आहे, तो काय विषयच नाही.
आणि माझं वैयक्तिक म्हणाल तर हो, प्रचाराची धुरा ही आता सुरू झालेली आहे.
हम्म.
पण तरी मी जवळजवळ एक अजून वीस तीस हजार लोकांपर्यंत नक्कीच पोहोचलेली आहे.
अरे वा, छान.
आणि पुढच्या काही दिवसांमध्ये राहिलेल्या प्रभा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्याचा मी निश्चितच प्रयत्न पण करणार आहे आणि पोहोचणारच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. संपूर्ण
म्हणजे येस येस दुखतायत पण नाही, आता जर ठरवलं आहे की सामर्थ्यपणे ही गोष्ट पेलायची आहे तर ती मी पेलणारच.
नाही, रोजचे चालून पाय दुखत नाहीत? लढायचं. बर, तुझा हा जो प्रभाग आहे, ह्या प्रभागातल्या नेमक्या समस्या सांगू शकतेस?
<laughs>
एरिया वाईज समजा आता आपण घेतला आकुर्डी, काळभोरनगर किंवा मोहननगर, मोहननगरचा सेपरेट भाग येतो, दवा बाजार, त्या त्या एरियातल्या समस्या काय असतील, असं कॉमन समस्या काय आहेत अं, प्रत्येक प्रभागाच्या, आणि त्याच्यावरती सोल्युशन काय असेल?
प्रामुख्याने आज बघायला गेलं तर आपल्या रोड्सची दुर्दशा झालेली आहे. कुठंतरी आपल्या मेट्रो प्रकल्पामुळं सगळेच रोड्स हे अगदीच खराब झालेले आहेत.
हम्म, हम्म. हायवेचा संपूर्ण रस्ताच हे झाला, बरोबर.
हो, पूर्णपणे. शिवाय आतले देखील छोटे गल्ली बोळं देखील आज बरीचशी म्हणजे त्यांची दुरुस्ती करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मेट्रोमुळे कुठेतरी रोड्स अरुंद झालेले आहेत. तर त्या एक मुद्द्यावर मी हात घालण्याचा नक्कीच प्रयत्न करेन की जेणेकरून परत एकदा रोड्स कसे वाईड करता येतील यावर आपल्याला सगळ्यांनाच मिळून त्याचं काहीतरी सोल्युशन करा काढावंच लागणार आहे.
हम्म. प्रयत्न करावा लागणार, बरोबर. हम्म.
त्यामुळे रोज ट्रॅफिकची समस्या तर ही भयंकर आहे आणि त्याच खूप खूप म्हणजे हल्ली एक तो आपण ज्याला म्हणतो ना की कॉम्युटिंग टाइम ज्याला आपण म्हणतो, तो ह्या गोष्टीमुळे खूप वाढलेला आहे.
हो, वाहतूक कोंडी होते प्रत्येक ठिकाणी वाहतूक वाढलेला आहे, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि सेकंडली आपल्या प्रभागाला स्वच्छ आणि सुंदर ठेवणं. स्वच्छतेचा तर हा कळीचा मुद्दा आहे. स्वच्छतेमुळेच आज रोगराई पसरत आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यामुळे आज आपल्या पुढं एक काय म्हणू डिफिकल्टी म्हणून उभ्या वाढल्या आहेत.
डिफिकल्टी वाढल्यात, बरोबर. हम्म, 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 हम्म.
त्यामुळं स्वच्छतेच्या विषयावर पण काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर
तुमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम फार आहे त्या वॉर्डमध्ये.
Yes sir, sorry,
तुमचा मोहननगर, काळभोरनगर त्या पट्ट्यामध्ये लाईटचा म्हणजे ब्रेकडाऊन ज्याला आपण म्हणतो तो फार सातत्याने होतो.
हा ब्रेकडाऊन सातत्याने आहे. तर याच्यावर ब्रेकडाऊनचा हा जो मुद्दा आहे याच्यावर असं झालेलं आहे सर की हा जो सेटअप आहे तर तो ऑलमोस्ट तीस ते चाळीस वर्ष जुना सेटअप आहे. त्यामुळे ऍक्च्युली हा ब्रेकडाऊनचा विषय जास्त करून येत आहे.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं जर मला ही संधी मिळाली लोकांसाठी काम करण्याची तर हा पूर्ण सेटअप बदलण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे.
हम्म, हम्म.
कारण की इन्फ्रास्ट्रक्चर बदललं तर तरच हा ब्रेकडाऊनचा, इलेक्ट्रिसिटी ब्रेकडाऊनचा मुद्दा आपण क्लिअर करू, हा काढू शकतो.
तरच ते शक्य आहे. कायमस्वरूपी निकालात निघेल. बरोबर.
त्याचबरोबर पाणी पुरवठा, दिवसाआड पाणी आहे.
हा, आता दिवसाआड पाणी आहे, तू रोज पाणी देणार?
येस, तर याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार. या विषयाचा मी पाठपुरावा नक्कीच करेन आणि पूर्ण प्रयत्न करेन हा विषय मार्गी लावण्याचा.
हम्म, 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 हम्म. हे महापालिकेचे रस्ता, पाणी, लाईट हे तीन प्रमुख विषय झाले.
लाईट,
याशिवाय आणखी कोणते विषय आहेत की ज्याच्यावरती तुला काम करायला आवडेल?
येस. परत आज तरुण वर्गात बेरोजगारीचा विषय हा प्रामुख्याने भेडसावत आहे आपल्या सगळ्यांनाच. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक शहर आहे आणि आपल्या आपल्या प्रभागात देखील अनेक स्मॉल स्केल इंडस्ट्रीज येत आहेत, विविध सोसायटीज उभ्या राहत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्सेस उभी राहत आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ह्या तरुण तरुणींच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार त्यांच्यासाठी काय रोजगार उपलब्ध करून देता येईल त्याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सो
भाजी मंडई फक्त आकुर्डीला आहे, तुमच्या मोहननगर काळभोरनगरला भाजी मंडई नाहीये, रस्त्यावर लोक बसतात.
नाही नाही तोही नाही तोही एक खूप महत्वाचा मुद्दा आहे, एस्पेशली काळभोरनगर आणि मोहननगरचा.
हम्म.
तर त्यामुळे आपल्या आकुर्डी मध्ये जशी सुंदर भाजी मंडई आहे तर तशीच भाजी मंडई ह्या भागात देखील करण्याचा प्रयत्न मी निश्चितच करेन, निश्चितच करेन.
हम्म, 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 हम्म. आणखी डेव्हलपमेंटचे काही विषय तुझ्याकडे? आणि नवीन टेक्नॉलॉजीचा वापर आता अलीकडे लोक फार विचार करतात, पारंपरिक जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यापेक्षा नवीन काहीतरी त्याच्यामध्ये करावं.
येस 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 नाही, आता हल्ली तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ए I generated सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि विविध सॉफ्टवेअर्सचा मदत घेऊन आणि आपल्या शहराचा विकास कसा करता येईल याच्यासाठीही मी प्रयत्न करेन किंवा अकॉर्डिंगली त्याच्या मदतीनं आपल्या प्रभागाचा, शहराचा आणि विकास होईल याच्यासाठी मी नक्कीच काम करेन सर.
तुला राजकारणातलं करप्शन या विषयावर काय वाटतं? कारण आपल्याकडे आता आपण पाहिलं ओव्हरऑल नॅशनल गल्ली ते दिल्ली करप्शन करप्शन इतके विषय येतात.
डेफिनेटली. हा,
तू काय राजकारणात पैसे कमवण्यासाठी जात नाही, तुला ऐश्वर्य, तू ऐश्वर्य संपन्न आहेस, त्याच्यामुळे तुला पैशासाठी तू जाते असा भाग नाही.
नाही नाही, नो नो,
पण तू राजकारणातलं करप्शन पाहिल्यावरती तुला वाटतं का काही?
हो, डेफिनेटली करप्शन ही एक अशी गोष्ट आहे की करप्शनची चीड तर सगळ्यांनाच आहे, म्हणजे आमच्यासारख्या आत्ताच्या पिढीला तर ती खूपच जास्त आहे. पण कुठंतरी मी स्वतःला भाग्यशाली समजते की आज बाबर घराण्याचा प्रवेश हा बीजेपी सारख्या श्रेष्ठ पक्षामध्ये झालेला आहे आणि आपल्या नरे नरेंद्र साहेब मोदींनी आज कॅशलेस जे सगळं केलेली आहे त्याच्यामुळं भ्रष्टाचारामध्ये खूपसा बदल आलेला आहे किंवा almost it's on the verge of extinction.
इकॉनॉमी संपूर्ण. हम्म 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 हम्म
I know बऱ्याचशा गोष्टींमध्ये करप्शन अजून पण आहे, पण definitely it has come to a it has been curbed to a greater extent.
अगदी बरोबर. हम्म आहे आहे. नाही, होईल होईल होईल.
तर त्यामुळं हळूहळू ही गोष्ट तर नक्कीच कंट्रोलमध्ये येईल याची मला पूर्ण खात्री आहे, कारण की बीजेपीच्या कार्यकारिणीच्या पद्धतीवर माझा खूप विश्वास आहे आणि डेफिनेटली त्या अनुषंगाने आपलं करप्शन नक्कीच कमी होणार आहे.
हा हा
आणि त्याचसाठी माझी कळकळीची विनंती आहे की जनता सुज्ञ आहे, त्यामुळे त्यांनी बीजेपी सारख्या कर्तृत्वशील आणि सृजनशील पक्षाच्या पाठीशी उभं राहावं. मोदी साहेबांना आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि जास्त लोकांसाठी काम करण्याची संधी द्यावी, कारण की आज बीजेपीच्या मार्फत ज्या जे काही उपक्रम किंवा ज्या काही योजना राबवल्या गेलेल्या आहेत तर त्यांचा लाभ मॅक्सिमम जनता ही ऑलरेडी घेत आहे, म्हणजे गोरगरीब जनता म्हणा आहे.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तर त्यामुळं आपण जर बीजेपीला आणि जास्त सक्षम बनवलं, त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिलो तर निश्चितच बीजेपी हा पक्ष आपल्यासाठी आणि जास्त सुविधा आणि सुंदर सुंदर प्रकल्प आणि सुंदर सुंदर योजना आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येतील आणि आपल्याला त्या सुंदररित्या राबवता येतील, जेणेकरून करप्शन आणि बाकी आपल्या प्रभागाचा विकास हा खूप उत्तमरित्या होऊ शकतो याची मला फुल खात्री आहे.
हम्म हम्म भाजपवाले तुला प्रवक्ता करणार <laughs> मला वाटतं.
<laughs>
भाजपच्या कोणत्या पॉलिसी तुला आवडल्या? म्हणजे भाजपचा आता तो समजा आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, यापूर्वी बाबर फॅमिली संपूर्ण शिवसेनेची ठाकरेंची, आणि ते loyal राहिले पहिल्यापासून.
ओके, शिवसेनेची होती. Yes yes yes
तुला भाजपचे कोणती धोरणं, ध्येय धोरणं आवडलीत अशी? मग तू आता अभ्यास केला असेल म्हणून केंद्रातली, राज्यातली किंवा लोकल पातळीवर.
yes yes ओके. सगळ्यात प्रथम म्हणजे बीजेपी हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, तर त्यामुळे याचा मला खूप अभिमान आहे, कारण की आपला भारत देश हा मूळ हिंदुत्ववादीच पक्ष म्हणजे देश आहे.
हम्म
तर त्यामुळे कुठेतरी आपली संस्कृती जपणं हे कुठेतरी आपल्या सगळ्यांचंच काम आहे.
हम्म
आणि एवढ्या वर्षांमध्ये जेव्हा इतर पक्षांचं आपल्या देशावर राज्य होतं तेव्हा कुठेतरी हिंदुत्ववाद हा दाबला गेलेला होता. त्यामुळं आज बीजेपीच्या निमित्ताने मी नाही नाव घेऊ इच्छिते.
इतर पक्षांचं म्हणजे कोणाचं? <laughs> भाजपच्या संस्कारात बसत नाही ते.
<laughs> No,
<laughs> नाही नाही, अगदी बरोबर.
sorry, am I wrong?
तो तू म्हणतेस ते बरोबर, त्याचा वाद नाही.
हा,
पण भाजपच्या याच्या पॉलिसीमध्ये हिंदुत्वाचाच आपण ज्यावेळेस मुद्दा विचारात घेतो त्यावेळेस अन्य धर्मियांच्या बाबतीमध्ये या देशामध्ये एकशे चाळीस कोटीमध्ये आज तीस तीस कोटी मुस्लिम सुद्धा आहेत.
ओके. नाही नाही, नो, यावर माझं एक प्रामुख
सबका साथ सबका विकास मोदी बोलतात, प्रत्यक्षामध्ये भाजप तशी चालती का?
हो चालते. हिंदुत्ववादीचा जरी ते म्हणजे एक त्यांचा तो मेन अजेंडा जरी असला तरी मला एक नक्कीच माहिती आहे की भाजपा ही सर्वसामान्यांचा पक्ष आहे.
हम्म, हम्म.
आज हे ज्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत किंवा आज हे जे काही उपक्रम आहेत ते गोरगरिबांसाठी आहेत आणि ते जेव्हा उपक्रम किंवा योजना राबवल्या जातात तेव्हा हे नक्कीच बघितलं जात नाही की तुमचा धर्म कोणता आहे. तो सर्वसामान्यांसाठीच या सगळ्या योजना आहेत किंवा बीजेपी पक्ष कार्यरत आहेत.
हा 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 अगदी बरोबर. हम्म,
त्यामुळे आज जरी मी हिंदुत्ववादाविषयी बोलले तर ह्याचा अर्थ हा नाही की मायनॉरिटी कास्टसाठी काही माझ्या मनात द्वेष आहे किंवा मी पक्षाच्या बाजूने काही गैर बोलत आहे, असे बिलकुल नाही. आणि तसं वाटलं जरी असेल तर क्षमस्व, but not that way. But the thing is की भाजपा हा सर्वांचा पक्ष आहे, गोरगरिबांचा पक्ष आहे, सामान्य जनतेचा पक्ष आहे आणि आज तो फक्त ह्या सामान्य जनतेला कसं त्यांचं आयुष्य सुखकर आणि आणि सुलभ कसं बनेल यासाठी आपले मोदीजी, आपले देवेंद्र साहेब फडणवीस हे कार्यरत आहेत.
हम्म, हम्म.
आपला पक्ष कटिबद्ध आहे आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की ह्यावेळी महानगरपालिकेत देखील आपल्या बीजेपीचीच सत्ता येणार येणार हंड्रेड पर्सेंट येणार.
सत्तेत येईल भाजप? भाजप सत्तेवर येणार
आणि त्यामुळं हो हो डेफिनेटली येणारच.
का? इतका कॉन्फिडन्स तुला?
<laughs> आणि त्याचबरोबर मला हीही खात्री आहे की आमच्या अख्ख्या बीजेपीच्या पॅनलला देखील लोक सपोर्ट करणार, कारण की जेव्हा सत्तेतला पक्ष असतो तेव्हा आणि त्या सत्तेतल्या पक्षाच्या जेव्हा नगरसेवक असतात तेव्हा आपल्या प्रभागातली कामे आपण जास्त सुलभरित्या करू शकतो, त्या कामांना वेग येतो.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं
तुला सूत्र सापडलंय बरोबर. <laughs> म्हणजे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, महापालिकेत सत्ता द्या, म्हणजे कामं झटपट होतील.
<laughs> राज्यात सत्ता आहे. येस येस, पटपट होणार. आणि त्यामुळं जेव्हा मी परत तुमच्याकडे येईल तेव्हा नक्कीच मला हो हो डेफिनेटली.
तू नगरसेवक म्हणून येतो त्यावेळेस.
<laughs> तर त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की तेव्हा मला खूप सुंदररित्या केलेल्या कामांचा पण आढावा तुम्हाला देता येईल.
नाही नाही, नक्की नक्की. असे उत्तरदायी नगरसेवक असले पाहिजेत. ऐश्वर्या, तू छानपैकी बोलतेस, म्हणजे आता मी आपले अजून क्रॉस क्वेश्चन आपण तसं विशेष नाही, तू नवीन आहेस याच्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त मी तुला काही प्रश्न विचारत नाही.
Yes yes sir,
परंतु ज्या पद्धतीने बोलतेस ते पाहिल्यावरती मला वाटतं भाजपवाले नक्कीच तुला उंच पदावरती नेऊन सोडतील. तुला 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 खूप खूप शुभेच्छा आहेत.
thank you so much sir.
पुढच्या वेळेस येताना नगरसेवक म्हणूनच ये.
तुमचे असेच आशीर्वाद असून दे.
धन्यवाद. All the best.
आणि मला तुम्ही आज इथे बोलवलं, मला सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी दिली, तुमच्याशी भेटता आलं, तुमच्याशी हितगुज करता आलं, त्याबद्दल खूप खूप आभार. आणि Basically तुम्ही मला हा मान दिला त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you. हो, <laughs> राजकारणा.
Thank you so much.